धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात झालेल्या त्रेसष्ट टक्के मतदान आणि त्यातही त्यातील नव्वद टक्के एकतर्फी काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना मिळतील या विश्वासातून शेखचिल्ली स्वप्नरंजनात रमलेल्यांची याच लोकसभा मतदारसंघातील इतर पाच विधानसभा मतदारसंघातील वाढलेली मतदानाची टक्केवारी पाहून झोपमोड झाली आहे. मालेगाव मध्यमध्ये त्रेसष्ट टक्केपेक्षा जादा मतदान झाले असले आणि त्यातील नव्वद टक्के काँग्रेसकडे गेल्याचे मानले तरी अन्य पाच मतदारसंघातील वाढलेले मतदान भामरे यांना फायदेशीर ठरेल असे बोलले जाते. बागलाण वगळता मालेगाव बाह्य, धुळे ग्रामीण, धुळे मध्य, शिंदखेडा मतदारसंघात गेल्या वेळेपेक्षा मतदान वाढले आहे. या पाच मतदारसंघात डॉक्टर बच्छाव यांना किमान बेचाळीस टक्क्यापेक्षा जादा मते मिळणे आवश्यक आहे, तर आणि तरच काँग्रेसला आशा धरता येईल आणि त्यामुळेच शोभा बच्छाव यांना दिल्ली बहुत दूर है असे म्हणावे लागेल. मतदानानंतर होत असलेल्या चर्चा निष्कर्ष काढला जात आहे की मालेगाव मध्य सोडल्यास उर्वरित पाच मतदारसंघात वाढलेले मतदान भामरे यांना लाभदायक ठरणार असे दिसते. एकूणच धुळे लोकसभा मतदारसंघात पुन्हा कमळ फुलेल असा विश्वास व्यक्त होताना दिसतो. खरे म्हटले तर हातातोंडाशी आलेला घास काँग्रेस उमेदवाराच्या दळभद्री मानसिकतेमुळे मातीमोल झाला. त्यांना सर्वच फुकट आणि आयते हवे होते. किमान या जमान्यात मिळणे शक्य नाही. मतदार मताचे दान करू पाहत असले तरी काँग्रेस उमेदवार त्यांना सत्पात्र वाटले नाहीत असे दिसते. पैसा घेतल्याशिवाय बाहेर पडत नसलेला मतदार पुन्हा एकदा बाहेर पडलाच नाही. त्याचा फटका डॉक्टर शोभा बच्छाव यांना बसेल असे दिसते. हा एक्झिट पोल नाही, विश्लेषण आहे.
का नाम.